राज्यातील महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेनंतर महिलांसाठी आणखी एक नवीन योजना. सर्वात मोठी बातमी, महिलांना आता मिळणार दुप्पट पैसे. राज्यात लाडक्या बहीण योजनेच्या यशानंतर आता येणार नवीन योजना. महिलांना मिळणार मोठी संधी, जबरदस्त पैसे या योजनेमधून महिलांना मिळणार आहे. जेवढे पैसे लाडक्या बहीण योजनेत मिळाले नाही त्याच्यापेक्षा दहा पट पैसे या योजनेमधून मिळणार आहेत. दिवाळीपूर्वीच महिलांना राज्य सरकारनं मोठं गिफ्ट दिलेलं आहे. ही योजना सुरू झालेली आहे, जिचं उद्घाटन देखील करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत पाच हजार महिलांना लाभ देखील मिळालेला आहे, ज्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सरकारने आवाहन केलंय की या योजनेमध्ये सहभागी होऊन महिलांनी लवकर यामध्ये सहभाग नोंदवावा, असं जे आवाहन आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून ही योजनाची विषयी माहिती देण्यात आली, उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. सात ऑक्टोबरला डोंबिवलीमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम झाला होता, ज्यामध्ये या योजनेअंतर्गत पाच हजार महिलांनी सहभाग नोंदवला होता आणि या माध्यमातून बाकीच्या महिलांना आवाहन करण्यात आलेलं आहे. तर सगळ्यात आधी लाडक्या बहीण योजनेपेक्षा दहापट जबरदस्त ही योजना महिलांसाठी काय आहे, हिच्यासाठीची पात्रता काय आहे, या योजनेमध्ये नेमकं काय करायचं आहे, कसा कसे पैसे याच्या माध्यमातून मिळणार आहे, तर अशी डिटेल माहिती आज आपण व्हिडिओच्या स-, मा-, याच्यामधून घेणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचे पैसे आल्यामुळे तुम्ही जर खुश असाल किंवा जरी तुम्हाला हे पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी ही योजना नक्कीच अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर चला तर माहिती घेऊयात राज्य सरकारने सुरू केलेल्या महिलांसाठीच्या आणखी एका क्रांतिकारी योजनेविषयी. आता लक्षात घ्या, राज्य सरकारने यावर्षी अनेक नवनवीन योजना आणल्या. आगामी विधानसभा निवडणुका त्या ठिकाणी येणार आहेत, तर त्यापूर्वीच अतिशय लोकप्रिय अशा योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र असणाऱ्या महिलांना त्यांनी दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं दिलेलं आहे. आता या योजनेअंतर्गत महिलांना जवळपास तीन हप्ते, काहींना चार हप्ते, म्हणजे अगदी नोव्हेंबरपर्यंतचे पैसे सरकारच्या माध्यमातून महिलांना जमा जाणार आहे, झालेले आहे. विरोधकांची टीका सुरूच आहे, पण सरकारने अगदी प्रभावीपणे योजना राबवलेली आहे आणि एक ना एक महिलांना लाभ कसा मिळेल याविषयी दक्षता घेतलेली आहे. मग अशातच आता महिलांसाठी सरकारकडून आणखी एक नवीन योजना आणली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर आता भाजप नेते डोंबिवलीकर आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी एक योजना आणली, जिचं नाव आहे सक्षम भगिनी. सक्षम भगिनी उपक्रम जो आहे तर याची सुरुवात केलेली आहे. सरकारचा हा उपक्रम किंवा योजना याच्या अंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
या उपक्रमाअंतर्गत आत्तापर्यंत जवळपास पाच हजारपेक्षा अधिक महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे. आता या योजनेतून कसे पैसे मिळतील, महिलांना नेमकं काय करायचं आहे की ज्याच्यामुळे पैसे त्यांना मिळणार आहे हे आपण लगेच समजून घेऊ, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ तात्काळ घेता येईल आणि येणाऱ्या कमी दिवसातच तुमच्याकडे पैसे याचे येऊन जाईल. तर लक्षात घ्या, भरपूर अशा महिला आहेत ज्या शहरात किंवा खेड्यात राहतात, तर त्यांच्याकडे घरगुती पदार्थ जे आहेत म्हणजे त्यांना कुठली तरी रेसिपी येत असते, त्यांना कुठला तरी खाद्यपदार्थ बनवता येत असतो, पण तो विकणं त्यांच्यासाठी अवघड असतं, तो बनवणं देखील अवघड असतं, त्यांना फारशी ट्रेनिंग त्या ठिकाणी नसते किंवा त्याचं औद्योगिकरण म्हणजे त्याचं एका व्यवसायात रूपांतर करण्यासाठी त्यांच्याकडे पैसेही नसतात, प्रशिक्षणही नसतं. तर सक्षम भगिनी या योजनेच्या माध्यमातून उद्यमशील महिलांना म्हणजे ज्या महिलांकडे कुठली तरी कला आहे, खाद्यपदार्थ बनवण्याची कला आहे, तर त्या महिलांना एक रुपयाही न खर्च करता घर बसल्या आपल्या सवडीनुसार खाद्य उद्योगात म्हणजेच फूड इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकता येणार आहे. या उद्योगासाठी संपूर्ण रीतसर प्रशिक्षण देण्यात येणार असून तुमच्या हाताची चव अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याची ही सुवर्ण संधी असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. आता याचाच एक कार्यक्रम झाला जो कल्याण डोंबिवली डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील महिला बचत गटातील भगिनींनी बनवलेले खाद्यपदार्थ आणि वस्तू सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना भेट देखील दिल्या. आता मग तुम्हाला तुम्ही कसं याचं त्या ठिकाणी हे करायचं, कसे पैसे मिळतील हे तुम्हाला सांगतो. पण यावेळी भाजपचे नेते, पदाधिकारी, पासो फूडचे उद्योजक भोसेकर यांनी अनेक महिला बचत गटाच्या सदस्या हजारोंच्या संख्येने भगिनी वर्ग या ठिकाणी उपलब्ध होता. लक्षात घ्या, डोंबिवली पूर्वेतील सावळाराम क्रीडा संकुलात उभारण्यात आलेल्या भव्य अशा नवराम नवरात्र उत्सवाच्या मंडपामध्ये आयोजित शिबिरात तब्बल पाच हजारहून अधिक महिला सहभागी झाल्याचं दिसून आलं. डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील महिला स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी के एस आर उद्योग समूह आणि पासो फूड्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला होता. आता कसं असणार स्वरूप, काय कशा पद्धतीने याचा लाभ तुम्हाला मिळणार, तर लक्षात घ्या, हा सक्षम भगिनी हा जो उपक्रम आहे तर या उपक्रमाअंतर्गत शहरातील निरनिराळ्या शाखांतून मा-, माध्यमातून महिलांनी तयार केलेले पदार्थ आणि वस्तू ऑर्डरनुसार वितरकांद्वारे ग्राहकांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. त्यामुळे महिलांनी काय करायचं आहे, घरी वस्तू बनवायच्या आहेत ऑर्डरनुसार किंवा एक विशेष त्यासाठी ट्रेनिंग देखील देण्यात येणार आहे. उपक्रमच्या अंतर्गत तुम्हाला प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे व-, महिलांनी वस्तू ह्या श-, जे जसं शिकवलं जाईल, ज्या पद्धतीने ट्रेनिंग देण्यात येईल त्यानुसार वस्तू घरीच तयार करायच्या आहे. कुठलाही त्रास न घेता उत्पन्न मिळवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या उपक्रमामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात स्वावलंबी बनण्यास मदत होईल असं रवींद्र चव्हाण यांचं असं देखील म्हणालेलं आहे. लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत दीड दीड हजार रुपये प्रति महिन्याला तुम्हाला मिळत होते. तर त्यामध्ये एक त्या ठिकाणी भरपूर टीका त्या ठिकाणी होत होती की महिलांना पैसे देण्याऐवजी महिलांच्या हाताला काम द्या. महिला खूप हुशार आहेत, भरपूर महिलांकडे खाद्यपदार्थ बनवण्याच्या कला आहेत, महिलांच्या हाताला चव आहेत, तर त्यांच्या हाताला काम द्या आणि त्या कामाच्या माध्यमातून होणारे पैसे महिलांना वाटून द्या. तर सरकारने ऐकलेलं आहे तर त्याच्याच पार्श्वभूमीवर ही जी योजना आहे तर ही सुरू करण्यात आलेली आहे, जिचं नाव सक्षम भगिनी ही त्या ठिकाणी असणार आहे. तर लवकरच या योजनेच्या माध्यमातून महिला वर्गाला त्या ठिकाणी मार्गदर्शन लवकरच उपलब्ध होईल. याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या बचत गटांना त्या ठिकाणी याच्यामध्ये संधी मिळेल, कोणत्या एरियामधून यासाठी महिला निवडल्या जातील, त्याचे काय निकष असणार आहेत, तर या सर्व गोष्टी लवकरच या माध्यमातून लवकरच जाहीर होतील. तर आमचं असं मत आहे की लवकरच त्या ठिकाणी दोन तीन येणाऱ्या दोन चार पाच दिवसामध्येच त्या ठिकाणी याविषयी जी आर देखील निर्गमित होऊ शकतो. किंबहुना हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर त्यावेळेस तो जी आर देखील शासन निर्णय देखील निर्गमित झालेला असेल आणि नक्कीच महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि त्याचबरोबर स्वतःच्या कला वापरून, कलागुण वापरून आपण बनवलेले खाद्यपदार्थ लोकांपर्यंत पोहोचवता येतील, स्वतःचा व्यवसाय उभा करता येईल, ज्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण, मग या प्रशिक्षणामध्ये याचं पॅकेजिंग कसं करायचं, खाद्यपदार्थ कसे बनवायचे, ते टिकवण्यासाठी काय प्रक्रिया असते, कशा पद्धतीने याचा फायनान्स मॅनेज करायचा, खर्चाची बचत कशी करायची, तर अशा सर्व गोष्टींचं प्रशिक्षण देखील या माध्यमातून देणार आहे. तर नक्कीच महिलांच्या हाताला काम याच्या माध्यमातून मिळेल आणि नक्कीच महिलांना मोठ्या प्रमाणावर याच्या माध्यमातून अर्थार्जन होऊ शकतं अशी आपण आशा करूयात आणि नक्कीच महिलांसाठी एक अजून एक विशेष आणि क्रांतिकारी जबरदस्त योजना ठरू शकते, तर असं त्या ठिकाणी आपल्याला असं वाटत आहे. तर नक्कीच आपण अशा आशा करूयात की महिला लवकरच याविषयी निर्देश किंवा जे काय आदेश आहे किंवा जी याच्याविषयी जी माहिती आहे तर ती लवकरच येईल आणि आपण लवकरच त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर नक्कीच अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या चार पाच दिवसात, आठ दिवसात महिनाभरामध्ये जबरदस्त योजना महिलांच्या बाबतीत अजूनही येतील, जुन्या योजनामध्ये अपडेट्स होत राहतील, अतिशय महत्त्वाच्या काही बातम्या येत राहतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आमची टीम नक्कीच यावर रिसर्च करत असते आणि तातडीनं माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.